असताना, आपल्या जीवनामध्ये धकाधकीचं जीवन असताना मानसिकता जी आहे ती आपली विस्कटून जाते आणि ती मानसिकता विस्कटल्यामुळं समाजामध्ये मंदिरं बांधल्या गेलेली आहे. आपल्याला जर शांती पाहिजे असेल, आपल्याला जर परमेश्वर समजून घ्यायचा असेल तर तो भक्तीशिवाय समजला जात नाही. आणि म्हणून आपल्या मनामध्ये भक्ती असेल तर आपण मंदिरामध्ये जाऊ. मंदिरामध्ये गेल्यानंतर परमेश्वराला आठवलं, परमेश्वराचं नामस्मरण केलं आणि तिथे थोडंसं बसलं किंवा एखादी सेवा जरी केली तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला एनर्जी प्राप्त होते, उत्साह प्राप्त होतो, सकारात्मकता प्राप्त होते. हे मंदिराचं वैशिष्ट्य आहे. परमेश्वराला आठवायचं असेल तर मंदिरातच यावं लागतं. मंदिरात आल्याशिवाय परमेश्वर आठवल्या जाऊ शकत नाही. गुरुजनांजवळ आल्याशिवाय, गुरुजनांच्या सन्निधानामध्ये आल्याशिवाय परमेश्वर आठवल्या जाऊ शकत नाही आणि परमेश्वर समजल्याही जाऊ शकत नाही. आमचे स्वामी महाराज म्हणतात, परमेश्वरे परमेश्वर जाणीजे, परमेश्वरे परमेश्वर पाविजे. परमेश्वर जाणायचं असेल तर परमेश्वराच्या साधकाजवळ जावं लागतं आणि परमेश्वर जाणायचं असेल तर परमेश्वराचं ज्ञान देऊन परमेश्वराला आठवावं लागतं. तेव्हा परमेश्वर समजला जातो आणि मग जीवनामध्ये शांतता प्राप्त होते. म्हणून आमच्या या राजमार्गावरती चाललेले अनेक साधक आहेत जे या धर्माला अनुसरलेले आहे, स्वामींच्या तत्वज्ञानाला अनुसरलेले आहेत आणि हे.